लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागाने अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे यांच्यावर कारवाई केल्यानंतर जातीय मानसिकतेतून काहींनी आनंद उत्सव साजरा केलाय. तर हा आनंद उत्सव साजरा करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार परिषदेतून करण्यात आली आहे. अहमदनगर महानगरपालिकेमध्ये लाचलुचपत प्रतिबंधात्मक विभागाने सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी छापा टाकला. यात मागासवर्गीय बौद्ध अधिकारी आयुक्त जावळे यांचं नाव समोर आलं. आयुक्त जावळे हे त्यात दोषी आहेत की नाही हा भाग न्यायप्रविष्ट राहिला. मात्र त्या अनुषंगानं अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एखाद्या अधिकाऱ्यावर नगर शहरात लागणारा हा पहिलाच ट्रॅप होता का? याआधी महापालिकेत अनेकांवर कारवाया झाल्या, पण यंदाचा ट्रॅप मागासवर्गीय बौद्ध अधिकाऱ्यावर लावला असल्याकारणाने काही जातीवादी प्रवृत्तीने अहमदनगर महानगरपालिकेबाहेर फटाके फोडले, तर कुणी पेढे वाटले. काहींनी पत्रकार परिषद घेत आनंदही व्यक्त केला, तर काहींनी सोशल मीडियावर आदळआपट केली. हा असुरी आनंद शहरातील काही विशिष्ट महाभागात साजरा केला, ज्यांना मागासवर्गीय समाज कायम खटकत आलेला आहे. एका बौद्ध अधिकाऱ्याने अनेक वर्षांपासून रखडत असलेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम मार्गी लावलंय. शहरात अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांचं काम मार्गी लावणारे हे आयुक्त पंकज जावळे हेच होते. आपल्या कामाच्या बाबतीत कुठलीच हयगय न करणारा डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांची शहरात ओळख आहे. पण अधिकारी मागासवर्गीय आणि त्यातल्या त्यात बौद्ध असल्याने त्यांच्यासमोर झुकणं काहींना मान्य नव्हतं. यासाठीच हा अट्टहास असावा. त्यांच्यावर कारवाई झाली म्हणून अनेकांनी असुरी आनंद साजरा केला असं आमचं मत आहे. तरी या घटनेमुळे शहरातील तमाम आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्यात. त्यामुळे अशा प्रकारे जातीय मानसिकतेतून असुरी आनंद साजरा करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला सुनील क्षेत्रे, बंडू आव्हाड, प्रतीक बारसे, सुमित गायकवाड, सुशांत म्हस्के, सिद्धार्थ आढाव, संजय कांबळे, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, पवन भिंगारदिवे, संदीप वाघचौरे, संजय जगताप, विशाल गायकवाड, पोपट जाधव, विजय गायकवाड, जय कदम, विनीत पाडळे, गणेश गायकवाड, अजय साळवे, दानिश शेख आदी उपस्थित होते.
आंबेडकरी चळवळीच्या वतीने, आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. याचं मुख्य कारण असं की काल मनपा आयुक्त पंकजजी जावळे साहेब यांच्यावर जी कारवाई झाली, ती कारवाई होत असताना ज्या महाभागांनी, ज्या जातीवाद्यांनी जातीयवादी मानसिकतेतून की त्यांना माहीत होतं की हा अधिकारी बौद्ध समाजाचा आहे, मागासवर्गीय समाजाचा आहे, आणि ज्या आयुक्त साहेबांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा असो, संभाजी महाराजांचा असो, माता रा माता सावित्री आणि महात्मा फुलेंचं ज्या पुतळ्याचे काम मार्गी लावले, ज्या महानगरपालिकेला शिस्त लावण्याचं काम केलं. अशा आयुक्तांवर कारवाई झाल्यानंतर की लगेच या लोकांनी पेढे वाटले आणि फटाके फटाके वाजून त्यांनी त्यांचा आनंदोत्सव साजरा केला. का तर एक बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखाली काम करणं, बौद्ध अधिकारी बौद्ध अधिकाऱ्याच्या हाताखालच्या फायली सरकवणं यांना जमत नव्हतं, म्हणून या लोकांनी जे आनंदोत्सव साजरा केला यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आयुक्त साहेबांची जी चौकशी आहे त्याच्यामध्ये तुम्ही निष्पापपणे चौकशी करा, न्यायप्रविष्ट विषय आहे, त्याबद्दल आमचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. पण हे करत असताना की जी कोणती के फोर जी जी ही आहे बिल्डर लॉबी आहे, त्या बिल्डर लॉबीला एक सांगणं आहे की अनधिकृत बांधकाम तुम्ही आत्तापर्यंत अहमदनगर शहरामध्ये भरपूर ठिकाणी केलेले आहेत आणि तुमचे भरपूर जे बांधकाम आहे ते आम्ही आंबेडकरी समाज इथून पुढच्या काळामध्ये जे जे तिथे तुमच्या बांधकाम असतील ते बांधकामं आम्ही स्वतः अर्ज देऊन असो, मग मुख्यमंत्र्यांमार्फत असो, अनधिकृत बांधकाम कसे त्यांचे पाडत नाही यासाठी आम्ही कारवाई करणार. उद्या सर्वजण उद्या आंबेडकरी चळवळीतले सगळेजण पोलीस अधीक्षक साहेब, ॲडिशनल अधिकारी साहेब यांना भेटून या गोष्टीची निष्पापपणे चौकशी करावी आणि ह्या ज्या लोकांनी असं जे आनंदोत्सव साजरा केला आहे त्यांच्यावर कडक कारवाई करावी, यासाठी उद्या आम्ही सर्वजण भेट घेणार आहे. सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं अशी आमची मागणी आहे.
आज या ठिकाणी समस्त आंबेडकरी समाजाची नुकतीच पत्रकार परिषद पार पडलेली आहे. पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की काल सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी आपण पाहिलं की महानगरपालिकेत एक वेगवेगळ्या प्रकारचे कारवाईचा सत्र त्या ठिकाणी सुरू झालं. आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत होतो की सकाळी अकरा वाजल्यापासून त्या ठिकाणी अशा पद्धतीचा गदारोळ सुरू होता आणि सोशल मीडियावर सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू झालं की बाबा महापालिकेच्या आयुक्तांवर एसीबीचा ट्रॅप, महापालिकेचे आयुक्त लाचलुचपतच्या जाळ्यात, अशा पद्धतीच्या आम्ही गेल्या काल सकाळपासून अशा बातम्या पाहत होतो. पण त्यात मुळात आपण जर पाहिलं तर आयुक्त साहेबांवर गुन्हा हा रात्री साडे अकरा वाजता दाखल झाला. त्यामुळं साडे अकराला गुन्हा दाखल होतो. तुम्ही दिवसभर अशा प्रकारच्या चर्चांना उधाण आणता, चर्चांना उधाण आणून सोशल मीडियामध्ये अशा प्रकारचं वातावरण तयार करता की ज्यामधून एकंदरीत प्रशासनावर दबाव येईल आणि प्रशासनावर दबाव आल्यानंतर आयुक्तांवर कारवाई करणं आपल्याला सोपं पडेल. तर अशा पद्धतीची असली जी झालेली कारवाई याच्यावर देखील आमचा संशय आहे. दुसरी गोष्ट अशी की बाबा या नगर शहरामध्ये अनेक अधिकाऱ्यांवर या, या अगोदर देखील कारवाई झाल्या, अनेक अधिकाऱ्यांवर या ठिकाणी ट्रॅप लागले, पण अशा पद्धतीचा आनंद उत्सव आपण कधीही साजरा झालेला पाहिला नाही. तर आनंद उत्सव साजरा करण्याचं एकमेव कारण म्हणजे आयुक्त हे बौद्ध समाजाचे, आंबेडकरी समाजाचे. आयुक्तांनी येथील सर्व जाती धर्मातील लोकांना, सर्व जाती धर्मातील नागरिकांना न्याय देण्याचं काम केलं. एक डॅशिंग अधिकारी म्हणून त्यांनी या नगर शहरात आपला ओळख निर्माण केली होती आणि असा अधिकारी खाली आपण काम करणं हे इथल्या जातीवादी मानसिकतेचे ज्यांनी कोणी हा उत्सव साजरा केला त्यांना हे पटत नव्हतं आणि त्यासाठीच हा अट्टहास असावा अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि त्यामुळेच आम्ही उद्या माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून हे जे संबंधित जे कोणी असतील, ज्यांनी फटाके फोडले, पेढे वाटले आणि सोशल मीडियावर नको त्या पोस्ट त्या ठिकाणी केला, यामधून आमच्या तमाम आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत आणि त्याचमुळे आम्ही उद्या जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांची भेट घेऊन संबंधितावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे कारवाई व्हावी अशी प्रमुख मागणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
काल जो अहमदनगर महानगरपालिकेमध्ये महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासकीय अधिकारी यांच्यावर जो प्री प्लॅन कारवाई करण्यात आली त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आज आमची आंबेडकरी समाजाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय झाला का एकीकडे कारवाई चालू होती, सील ऑफिस सील करायचं, दुसरीकडे फटाके वाजत होते, तोपर्यंत आयुक्तांवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नव्हता. परंतु महापालिकेच्या बाहेर काही लोक फटाके वाजवत होते, काही लोक पेढे वाटत होते आणि काही लोक पत्रकार परिषद घेत होते. जर हे सगळं जर त्यांच्यावर गुन्हा रात्री साडे अकरा वाजता दाखल झाला तर त्याआधी हे फटाके का वाजवत होते? फटाक्या वाजवणाऱ्यांची चौकशी ही झाली पाहिजे, पेढे वाटणाऱ्यावर चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी पत्रकार परिषद घेतली गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर ते आंबेडकरी जनतेची बदनामी त्यामार्फत झालेली आहे, त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि ज्यांनी पेढे वाटले त्यांचे फोन नंबर डिटेल करून ज्यांचा व्हिडिओ व्हायरल आहे अशा लोकांची त्या ठिकाणी चौकशी ही झालीच पाहिजे. कारण की आम्हाला असं वाटते, आमची आंबेडकरी समाजाची अशी शंका आहे की एक मागासवर्गीय अधिकारी, त्यातले त्यात बौद्ध अधिकारी आणि ज्याच्यावर कुठलाही डाग नाही गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये, अशा अधिकाऱ्याला बदनाम करण्याचं हे षडयंत्र आहे किंवा त्याला इथून बदली करण्याचं षडयंत्र आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आम्ही उद्या डी वाय एस पीला निवेदन देणार आहोत. आणि ज्या त्या दिवशी संवि कालच्या दिवशी ज्या सहा जणांची महापालिकेतल्या कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची चौकशी केली त्यांचे नावं का निष्पन्न नाही झाली, त्यांच्यावर कारवाई का नाही झाली? ज्या बा विभागामार्फत म्हणजे ज्या बांधकाम विभाग जो आहे किंवा जो नगररचना विभाग आहे त्याच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा प्रश्न होता, त्या कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी गुन्हा दाखल केला आणि ते कर्मचारी का सोडले याची पण सखोल चौकशी झाली पाहिजे. जर यांनी ही चौकशी केली नाही आणि आम्हाला पंधरा दिवसात त्याचा रिझल्ट आला नाही तर आम्ही त्यांचे नावं या ठिकाणी पुन्हा पत्रकार परिषद घेऊन त्या सहा जणांचे नावं, गावं आणि त्यांचा काय रोल होता हे आम्ही प्रसिद्ध करणार.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.